पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नवरात्रीच्या निमित्तानं देशवासियांना मोठं गिफ्ट दिलेलं आहे. बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस म्हणजेच आजपासून नवीन जीएसटी दर लागू होते आहे. या सुधारणामुळे जीएसटीचे स्लॅब फक्त पाच टक्के आणि अठरा टक्के इतके राहतील. यामुळे सामान्य वस्तू आणि सेवांच्या किमती कमी होतील आणि नागरिकांना मोठी बचत होईल. घरगुती वस्तू, इलेक्ट्रॉनिक्स आणि इतर अनेक वस्तू स्वस्त होतील. या सुधारणांचा उद्देश आत्मनिर्भर भारत अभियानाला चालना देणार आहे. यामुळे देशाअंतर्गत उत्पादनाला बळ मिळेल आणि अर्थव्यवस्थेलाही चालना मिळेल. मोदी सरकारने एम एस एम ई क्षेत्राच्या योगदानाचाही उल्लेख केलेला आहे. या सुधारणामुळे त्यांनाही फायदा होईल असं सांगितलं गेलं. नवीन जीएसटी सुधारणा देशाच्या विकासाला नवीन दिशा व सर्वसामान्यांना मोठा दिलासा देणारा ठरणार आहे. दोन हजार सतरा मध्ये केंद्र सरकारने जीएसटी कर प्रमाण विदेशात लागू केली होती. त्यावेळी जीएसटी मध्ये पाच टक्के, बारा टक्के, अठरा टक्के आणि अठ्ठावीस टक्के अशी चार ठेवण्यात आली होती. दोन हजार सतरा मध्ये लागू झालेला जीएसटी हा धाडसी पण गुंतवणुकीचा टप्पा ठरला होता. या दुसऱ्या टप्प्यातील सुधारणा ही आवश्यक कोर्स करेक्शन ठरेल हे निश्चित. भारताच्या अर्थव्यवस्थेला नव्या उंचीवर येईल ही सुधारणा केवळ कर सुलभीकरणापुरतीच मर्यादित न राहता भारताची जागतिक स्पर्धात्मक वाढवणारी ठरेल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मंजूर केलेल्या नवीन जीएसटी सुधारणाच्या अनुषंगाने होणारे परिणाम हे सर्वसामान्यांना आर्थिक ठरेल असं सांगण्यात आलं. याच उद्देशाला पकडून भाजप जिल्हा अध्यक्ष नागपूर ग्रामपंचायत आनंदराव राऊत यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आभार मानले.
आदरणीय मोदी साहेबांनी हा जो निर्णय केला आहे, या निर्णयाचं अभिनंदन करण्याकरताच आजची आम्ही प्रेस घेतो आहे. आणि हा जो सेवा पंधरवाडा आम्ही जो साजरा करतो आहे, या सेवा पंधरवाड्यामध्ये जी एस टीच्या माध्यमातून जो सामान्य वर्गांना जो दिलासा झालेला आहे, जिथे वस्तू खरेदी केल्या जातात, उदाहरणार्थ ॲग्रिकल्चरच्या वस्तू जर ॲग्रिकल्चरच्या दुकानातनं खरेदी केल्या जातात तर त्या दुकानामधनं जाऊन त्या ग्राहकाला नेमका काय फायदा झाला याची त्याची दोन मिनिटाची मुलाखत घेणं असेल, बॅनर लावणं असेल, आणि या जी एस टीच्या माध्यमातून लोकांच्या प्रतिक्रिया सर्वसामान्य म्हणजे अनेक घटकांना याचा फायदा झाला आहे. केवळ ॲग्रिकल्चरच नाही तर ॲग्रिकल्चरला रिलेटेड जे काही आपण हे करतो आहे, उदाहरणार्थ तूप, पनीर, दुग्धपदार्थ, साबण, शॅम्पू यासारख्या सगळ्या वस्तू याच्यामध्ये ऑलरेडी इन्क्लूड झालेल्या आहे. आणि म्हणून याच्यामधला जो काही फायदा म्हणजे मोठा फायदा मी असं म्हणेल की एक सुसूत्रीकरण करण्याचं काम आदरणीय मोदी साहेबांनी यावेळेला केलं आणि या पद्धतीनं आम्ही लोकांमध्ये जाऊन निश्चितपणानं याचा फायदा लोकांना कसा झाला याचं आम्ही विश्लेषण करणार आहोत.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये याचा आपल्याला फायदा मिळेल असं वाटतं का?
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये याचाच केवळ फायदा मिळेल असं नाही, तर केंद्र सरकारने, राज्य सरकारने ज्या ज्या विकासाच्या योजना या महाराष्ट्रामध्ये आणलेल्या आहेत, मग आता राज्याचा विचार केला तर पांधन रस्त्यापासून तर महसूल विभागाचे जे काही निर्णय बावनकुळे साहेबांनी केले ते विषय असतील, घरकुलांचे विषय असतील, आता हे जे केंद्र सरकारने आज जो निर्णय केला हा असेल, हे सगळे विषय हे आम्ही लोकांपर्यंत घेऊन जाऊ आणि लोकांना माझा विश्वास आहे की जे विकास करणारं जे सरकार आहे, विकास करणारे जे नेते आहेत, निश्चितपणानं त्यांच्या पाठीशी जनता राहील, हा आमचा ठाम विश्वास आहे.